आता हे काही कसा झुणका फुटीव झाला हे काही.
आता रानात हिरव्या मिरच्या आल्या, ताज्या ताज्या हिरव्यागार मिरच्या बघून का नाही तोंडाला पाणी सुटलं आणि असं वाटायला लागलं की आता काहीतरी मिरच्याचं करून खायला पाहिजे. मग भाकरी केलं की तेवढंच एक चार पाच मिरच्या तळलं की तेवढ्यापुरतंच व्हायचं. मग असं आठ दहा दिवस टिकण्यासाठी आता काय करायचं म्हणून आता कांद्यांचा मिरचू करणार आहे. आठ दहा दिवस ते टिकतो या तुया जेवणासंग सारखं खाल्लं तरी पण चालतं.
काही शेंगदाणा का नाही खरपूस भाजलं म्हणजे मिरचूला का नाही चव येत्या. जेवताना का नाही एक जर भाजी असली आणि मग मिरची जर असली तर तोंडाला चवीला गोड लागते या.
असं सगळं बारीक बारीक मिरच्याचं तुकडं करून घ्यायचं, थोडं देठ ठेवायचं, थोडं ठेवायचं नाही असं का. एक भाजी असली जेवणात रबरबीत आणि ही त्याच्याबरोबर मिरचू असला की दुसऱ्या भाजीची पण काही गरज पडत नाही.
आता थोडं तीळ भाजून घेऊया.
मिरचू करायला थोडं शेंगदाणा आणि तीळ भाजून घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा जिरा आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि ही वाळलेलं खोबरं आणि एक आल्याचा तुकडा. मिरचू करायला लागलं का नाही पाण्याचा एक थेंब सुद्धा वापरायचा नाही, म्हणजे खराब होत नाही. आपण प्रवासाला ही निघालं घेऊन गेलं तर आठ दहा दिवस काही होत नाही त्याला. आता ही सगळा मसाला असा मिक्स करून घ्यायचा. मिरच्या तव्यात चटचट भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजा एक चमचा तेल घालायचं. मिरचू करायच्या अगोदर मिरच्या का नाही तव्यात चाट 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 डाग पडेपर्यंत तेल थोडं टाकून भाजून घ्यायचं, नाहीतर तसंच हिरवं केलं का नाही ते असं मिरचू काय चवीला पण लागत नाही आणि असं तुराट तुराट कसंच लागतंय. आता तुम्ही खरडा केल्यावर बघा, नुसतंच मिरच्याचा के बिन भाजता केला तर किती चव वेगळी लागते आणि भाजून केला तर कसा खमंग खरडा लागतो, तसंच ही आहे. म्हणून पहिला मिरच्या का नाही चाट चाट भाजून घ्यायच्या. अशा का नाही मिरच्या डाग पडेपर्यंत भाजायच्या, म्हणजे मिरच्या पण मऊ होत्यात आणि चांगल्या भाजत्यात पण, मगच काढायच्या.
एक पळी तेल वतायचं. आता एक चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरं आणि थोडीशी हळद टाकायची. आता ही पाट्यावर वाटलेला सगळा मसाला टाकायचा. त्याला थोडासा उलटा पालटा करून घ्यायचा. आता ह्या मिरच्या भाजून घेतलेल्या ही यात घालायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं. हे सगळा एक जीव करायचा. आता सगळं व्यवस्थित असं हलवलं का नाही मिरचीला सगळं मसाला लागतोय. मग एक दोन मिनिटं झाकून ठेवायचं ह्याला. लई वेळ पण ह्याला झाकायचं नाही, नाहीतर काय होतंय पाणी सुटतंय आणि ते पाण्याचं ठेम खाली पडत्यात, मग मिरच्या परत ते खराब लवकर होतंय. म्हणून लगेच एक दोन मिनिटात काढायचं वरचं झाकण. ही मिरचू आता खायला तयार झालाय. आता आपण हे काढून घ्यायचं. असं मी सांगेल असं मिरचू केला असं का नाही आठ दहा दिवस खराब होत नाही. बरणीत भरा, नाहीतर असं कशात पण ठेवला असा तरी पण चालतंय. आणि जेवताना जरा जरा चार चार काढून खाल्ला असा तरी पण चालतंय, खराब होत नाही काय नाही. का तर ह्याला पाण्याचा हात नाही, पाणी नाही, असं सगळं सुक्क सुक्कच केलं त्यामुळं खराब होत नाही. तिखट थोडं आंबट म्हणून जरा मिर लिंबू पिळून घ्यायचा ह्याच्यावर लागते. आता झणझणीत मिरचू झाला तर त्याच्याबरोबर खायला हरभऱ्या डाळीचा असा फुटीव झुणका करून दाखवतो खरडा घालून, ते पण झणझणीतच होतं. आता मिरचूतल्या थोड्या भाजलेल्या हे खरडा करा मिरच्या घेतल्या त्या आणि एक पाच सहा लसणाच्या कुड्या जरा कोथिंबीर घेतल्या. ही आता पाट्यावर बारीक वाटून घ्यायची. आता ह्या मिरच्यात का नाही वाटताना जरा मीठ टाकायचं, म्हणजे मिरच्या लवकर बारीक होते त्या. आता खरड्याच्याच पाट्यावर ही रात्री मी हरभऱ्याची डाळ एक वाटीभर भिजत घातली होती, ते ह्याच्यावर वाटून थोडी थोडी डाळ घेऊन वाटायची, एकदम घेऊन वाटायची नाही, नाहीतर बरं असं बारीक होत नाही. असं भरडं भरडं वाटून घ्यायचं हो, काही लई बारीक करायचं नाही, मसाला आपण करतोय, नाहीतर मग फुटू झुणका होत नाही त्याचा.
फोडणीसाठी एक पळी तेल ओतून घेऊया. जरा तेल जास्त घातलं म्हणजे फुटीव फुटीव झुणका होतो या. आता मोहरी टाकून घेऊया. आता एक चमचा जिरे टाकून घेऊया. पाच सहा लसणाच्या कुड्या का नाही टाकायच्या. कढीपत्त्याची पानं चार टाकून टाकूया. पाट्या वाटल्याला खरडा आता आपण टाकायचा.
आता एक चमचा हळद घ्यायची. आता बाकीच्या झुणक्याला का नाही कांदा घालायचा, तसं फुटीव झुणक्याला कांदा घालायचा नसतो. या चवीसाठी का नाही एक चमचा मीठ टाकून घेऊया. तेलात का नाही तटा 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 मसाला भाजून घेतला की आता आपण पाट्या वाटलेली डाळ टाकायची त्याच्यात. आता सगळं का नाही असा एकदम सगळं हलवून एकजीव करून घ्यायचा. सारखं हलवायचं म्हणजे खाली चिकटत नाही आणि जरा उगाच झाकून ठेवलं म्हणजे आतल्या आत फुलतोय झुणका. आता ही फुलायसाठी जरा झाकून ठेवूया.
बोला.
असं का नाही व्यवस्थित असं का नाही जरा हलवून जरा झाकून ठेवलं म्हणजे सगळं असं फुटू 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 होतोय बघा. लगोलग होत नाही, जरा याला अवकाशच लागतो, एक पाच मिनिटं दहा मिनिटं लागते ती. नाहीतर काय आपण ती झुणका करतोय लगेच गरगाटला की शिजला म्हणायचं आणि उतरायचं, तसंही नसतं या, ह्याला टाईम लागतंय जरा. आता हे काही कसा झुणका फुटीव झाला हे काही कोण उतरून घेऊया आता.